पंडित जवाहरलाल नेहरू जन्म 14 नोव्हेंबर 1889, मृत्यू 27 मे 1964. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी उत्तर प्रदेशमधील इलाहाबाद शहरात झाला. त्यांचा जन्म एका प्रतिष्ठित कुटुंबात झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल नेहरू व आईचे नाव स्वरूपराणी नेहरू होते. 14 नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो, कारण पंडित नेहरूंच्या मुलांवरील प्रेमाने त्यांना चाचा नेहरू म्हणून ओळखले जात होते. पंडित नेहरू स्वतंत्रता संग्रामाचे महान नेते आणि भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून ओळखले जातात. नेहरूंनी ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढा देणाऱ्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आणि गांधीजींच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला. नेहरूंनी गटनिरपेक्ष धोरण स्वीकारले आणि भारताला एक महत्त्वपूर्ण आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन दिला. पंडित नेहरूंनी आपले शिक्षण इंग्लंडमध्ये इटन स्कूल आणि हॅरोमध्ये घेतले. त्यानंतर त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून ग्रॅज्युएशन आणि इंग्लंडमधील हॉवर्ड युनिव्हर्सिटीतून कायद्याचे शिक्षण घेतले. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान बनले. ते 1964 पर्यंत पंतप्रधान राहिले. नेहरूजींनी भारतातील औद्योगिकीकरण, कृषी सुधारणा, विज्ञान व तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात नवे उपाय योजले. त्यांची नेहरूजींची समृद्धी आणि पंचवर्षीय योजना भारताच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरली. नेहरूंनी अनेक पुस्तके लिहिली, ज्यात डिस्कवरी ऑफ इंडिया आणि ग्लिम्पसेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री यांचा समावेश होतो. या पुस्तकांमध्ये भारताच्या इतिहासाची आणि संस्कृतीची माहिती दिली आहे. नेहरू हे भारतीय समाजाच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक पुनर्निर्माणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व होते. त्यांचे कार्य आणि विचार आजही भारतात आणि जगभरात आदर्श म्हणून मानले जातात. त्यांची मुलगी इंदिरा गांधी पुढे भारताच्या पंतप्रधान झाल्या.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.